सुभ्या, कुठं जायचं रे? हां, कुठं जायचं आहे तुला एवढं वरडते मोठ्याने? आव आव करू करू काय? हे बघा, ते झोपले आता. काय काय पाहिजे सुभू? ए सुभा, काय ग, कुठं जायचं मग? ए लाडू, कुठं जायचं? आ आ कुठं जायचं ग पिलू? कुठं जायचं? कुठं जाते रे? कुठं जाते रे हे सोनं? हां, आता सोडलं होतं ना बाहेर, मग कसं आली तू? पळत आली ना. आता सगळी वर्दळ आहे, पोरं खालीवर खालीवर जातात, कसं सोडणार तुला? झाली तू त्याचीच बहीण आहे, टप्याची बहीण. अरे देवा, आता हे बी आवाज काढायला लागले. हां, काय बघा बघा, बापरे. जाऊनी बाबा, सोडलं ना तुला मगाशी? हां, मगाशी सोडलं ना तुला? कोण आहे बाहेर? कोण आहे बाहेर? हां, हाय कोण? काय पळापळी करते की? कोण नाही बाहेर आता, कोण नाही बाहेर. म्याव. कसला आवाज गोड आहे. माऊ म्याव. बिस्किट खाते का? बिस्किट द्यायचं? ये चल, बिस्किट देते. ये ये इकडं ये, बिस्किट खावा सुभा, बिस्किट खावा बरं. धर खा मग, खा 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 बिस्किट खा, खा बिस्किट, जा बिस्किट खाऊन घ्यावं. हां, खाते ना बिस्किट? खायचे टाकले आता, खा खा ना. माझ्या तोंडाला बघते, वेगळं दिसतं का तोंड? हां, तीच दिले, दुसरं मिक्स नाही त्याच्यात.
सगळं कळतंय. कुठलं दिलंय, काय दिलंय, साईज बिस्किटाची लहान मोठी, चव सगळं कळतं. ह्याच्यातलं दिलंय ना तरी चेक करते बाबा ही. विश्वासच नाही हिला. अगं हीच दिलंय, खा. ते बघ बारीकच आहे ते, खा माय सुबू बिस्किट खा.